तळा तालुक्यात शुक्रवारी जागतिक आदिवासी दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. तळा तालुक्यात असलेल्या चोवीस आदिवासी वाड्यातील नागरिकांनी पहिल्यांदाच एकत्र येत मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा केला आहे. आदिवासी समाजाच्या समस्या, त्यांचे अधिकार, हक्क, अस्तित्व, चालीरीती यांचं रक्षण व्हावं म्हणून सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली संयुक्त राष्ट्रसंघानं जागतिक आदिवासी वर्ष घोषित केलं आणि नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. त्या अनुषंगानं तळा तालुक्यात असलेल्या चोवीस आदिवासी वाड्यातील नागरिकांकडून आदिवासी दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं चंडिका मंदिर ते नगरपंचायत कार्यालय अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत चोवीस वाड्यातील आदिवासी बांधव व महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यांसह आदिवासी सभागृह इथं समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तींचा आणि दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. याप्रसंगी तालुक्यातील आदिवासी समाजाचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.